शिक्षण क्षेत्रातील एक उच्च शिक्षित असे शिक्षक ते मुख्याध्यापक या पदावर राहून उल्लेखनीय काम करत शिक्षण क्षेत्रात सेवा केलेले सय्यद हबीब सर आता देगलूर नगरपरिषदेच्या वार्ड क्रमांक 11 मधून ही निवडणूक लढवणार असल्याची चर्चा होत आहे. मुख्याध्यापक पदावरून सेवानिवृत्त होताच सय्यद सर यांनी कॉग्रेस पक्षाच्या माध्यमातून सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात काम केले आणि करत आहेत. देगलूर नगरपरिषदेच्या वार्ड क्रमांक 11 मधून नगरसेवकासाठी निवडणूक लढवणार असल्याची इच्छा व्यक्त करत त्यांनी कॉग्रेस पक्षाच्या वरिष्ठांकडे उमेदवारी देण्यासंदर्भात विनंती अर्ज केल्याचेही सांगण्यात येत आहे. एक जाणकार आणि उच्च शिक्षित असलेल्या सय्यद हबीब सर या अनुभवी व्यक्तीला जनसेवेची संधी मिळावी असेही देगलूर शहरात बोलल्या जात आहे.
नमस्कार, मी सय्यद हबीब दुलेसाब नंदूरकर, माजी मुख्याध्यापक, जिल्हा परिषद हायस्कूल. या देगलूर नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग 11मधून इच्छुक उमेदवारी या ठिकाणी पक्षाकडे, कॉग्रेस पक्षाकडे मागितलेली आहे. इथे एक उच्च शिक्षित आणि कॉग्रेस पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता, साधारणतः 40 वर्षापासून मी पक्षाचं कार्य करतो आणि आता या भागाचा विकास, रस्ते असतील, नाल्या असतील, सगळे वेगवेगळ्या प्रभागातले पाण्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, या भागामध्ये अनेक समस्या आहेत आणि या समस्याचं सोल्युशन करण्यासाठी म्हणून माझ्यासारखा एक उच्च शिक्षित माणूस जर प्रत्येकाच्या या सुखदुःखामध्ये येणारा आणि ज्या प्रभागातून मी उमेदवारी मागतो आहे तो प्रभाग अतिशय दृष्टिक्षेपातला, प्रत्येक कुटुंबाशी माझे संबंध आहेत आणि माझं शैक्षणिक कार्य या ठिकाणी घराघरात आहे, आजही चालू आहे आणि म्हणून या भागामध्ये अनेक समस्यांचे निराकरण मी करू शकतो ही भूमिका म्हणून मी या ठिकाणी पक्षाकडे तिकिटाची मागणी केलेली आहे. वार्ड नंबर हे 11 आहे, प्रभाग 11, ज्याच्यामध्ये साधारणतः आझाद कॉलनी, आमचा गरीबपुरा असेल, शांतीनगर असेल, त्याच्यानंतर मौला तकिया आहे आणि पुढे संघर्षनगर, साधनानगर असा मोठा प्रभाग या ठिकाणी आहे. साधारणतः 3100 मतदार या प्रभागात आहेत आणि सगळेच या प्रभागातील मतदार हे यांच्याशी माझी नाळ जोडलेली आहे आणि एक उच्च शिक्षित म्हणून या अपेक्षेने माझ्याकडे हे लोक पाहतात आणि म्हणून इथला आपण काही चांगला विकास करू शकतो, काही नवीन कल्पना या ठिकाणी आणून या प्रभागामध्ये अनेक शिक्षणाची सुविधा आहेत. या आझाद कॉलनीला लागून आमचं जे शंकरराव चव्हाण विद्यालय, जी शाळा नगरपरिषदेची होती ती बंद पडलेली आहे आणि म्हणून अशा या शिक्षण क्षेत्रातला माणूस मी असल्यामुळे ती शाळा चालू करण्याचा मानस माझ्याकडे आहे आणि निश्चितपणाने आमची सत्ता आल्यानंतर ती शाळा एक चांगल्या सुस्थितीत करून आपण स्वतः मार्गदर्शन करून ती शाळा एक चांगली उभारून इथल्या त्या गोरगरिबाच्या लेकरांची सोय होईल ही भूमिका स्पष्टपणे मी या ठिकाणी मांडून येणाऱ्या काळामध्ये निश्चितच त्याला न्याय देण्याचं काम मी करणार आहे. त्यामुळे प्रभागातील असे अनेक विकासाचे मुद्दे आपल्याला त्या ठिकाणी मांडून निश्चितपणाने आपल्याला ते पूर्ण करून घेता येतील आणि म्हणून मी काल शहराध्यक्ष माननीय मोगलाजी शिरशेटवार यांच्याकडे म्हणजे इच्छुक उमेदवारीचा प्रस्ताव माझ्या रिझ्यूमचा दिलेला आहे, माझा अल्पपरिचय त्यामध्ये दिलेला आहे, अल्पपरिचयाची प्रत त्यात जोडलेली आहे. सोबतच तालुका अध्यक्ष श्वेताताई बसवराज पाटील आणि जिल्हा अध्यक्ष माननीय हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर आणि त्यानंतर आमचे सर्वांचे नेते खासदार, नांदेडचे लोकप्रिय खासदार माननीय प्राध्यापक रवींद्र चव्हाण साहेब यांच्याकडे आम्ही पाठपुरावा करू, मागणी करू आणि निश्चितपणाने माझी ज्येष्ठता, पक्षाचं कार्य आणि माझी निष्ठा याला ते निश्चितपणे गृहीत धरून मला उमेदवारी देतील यावर पूर्ण माझा विश्वास आहे. धन्यवाद.
Audio Jungle.